तुम्हाला पण राग येतो का? मग खूप राग आल्यावर तुम्ही काय केलं पाहिजे? खूप राग येत असेल तर फक्त चार मिनिटे द्या, हा व्हिडिओ पूर्ण बघा. जेव्हा खूप राग येतो तेव्हा स्वतःशी शांत करणारे शब्द बोलणे हा सर्वोत्तम उपाय आहे. मनात किंवा हळू आवाजात वारंवार म्हणा, मी शांत आहे, माझा राग माझ्यावर राज्य करू शकत नाही, ही ही वेळ निघून जाईल, माझं मन मोठं आहे आणि शांततेत माझी खरी ताकद आहे. अशा सकारात्मक वाक्यांनी मनाला दिशा मिळते, रागाची तीव्रता कमी होते आणि तुम्ही परिस्थितीवर जास्त शहाणपणाने नियंत्रण ठेवू शकता. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की खूप राग आल्यावर आपण काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे स्वतःशी बोला, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. आता पॉझिटिव्ह सेल्फ टॉक म्हणजे काय? तर स्वतःशी सकारात्मक पद्धतीने बोलणे. आपण मनात सतत विचार करत असतो, कधी स्वतःला दोष देतो, कधी घाबरतो, कधी शंका घेतो. या उलट जर आपण मनात आत्मविश्वास देणारे, प्रोत्साहन देणारे आणि उभारणी देणारे विचार करू लागलो तर त्याला पॉझिटिव्ह सेल्फ टॉक म्हणतात. आता सिंपल भाषेत सांगायचं झालं तर स्वतःशी मी करू शकतो, मी पुरेसा चांगला आहे, माझ्याकडे क्षमता आहे अशा पद्धतीने बोलणे म्हणजे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. हे आपलं राग कमी करण्यासाठी, नियंत्रण ठेवण्यासाठी खूप मदत करतं. म्हणून आपल्या आयुष्यात आपण पॉझिटिव्ह राहायचं जेव्हा पण कधी राग येईल त्यावेळेला. दुसरी गोष्ट म्हणजे छोटासा सराव, मोजणी करून शब्द बोला. मनात एक ते दहा पर्यंत मोजा. प्रत्येक अंकासोबत म्हणा, माझं मन शांत आहे. उदाहरणार्थ एक म्हणायचं आणि त्यानंतर म्हणायचं माझं मन शांत आहे, असं दहा पर्यंत म्हणा. याने तुमचा राग कमी होण्यास किंवा शांत होण्यास खूप मदत होते. ज्या ज्या वेळेला तुम्ही रागात असता त्या त्या वेळेला तुम्ही हा प्रयोग करू शकता. छोटासा हा सराव आहे, पण तुमचा राग याने नियंत्रणात येईल, स्वतःला एक मनशांती भेटेल. तुम्ही स्वतःला शांत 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 असं म्हटल्याने तुमच्यामध्ये खरंच मनशांती येईल आणि तुमचा राग कमी होईल. तिसरी गोष्ट म्हणजे मन बदलणारा मंत्र. आपलं मन बदलण्यासाठी या तीन गोष्टी बोला. सगळं ठीक होईल, मी संयमी आहे, शांततेतच माझी ताकद आहे. त्यानंतर रागाचं खरं कारण काय आहे हे नंतर शांतपणे विचार करा. अशाने तुम्ही रागावर नियंत्रण ठेवू शकता आणि चुकीचे शब्द किंवा कृती टाळू शकता. ज्या ज्या वेळेला तुम्हाला राग येईल त्या त्या वेळेला जेव्हा तुम्ही स्वतःला म्हणाल की सगळं ठीक होईल, मी संयमी आहे, काही जरी झालं तरी मी माझं नियंत्रण हरवणार नाही, असं ज्या वेळेला तुम्ही सतत सतत म्हणाल त्या वेळेला तुमचं मन हळूहळू बदलू लागेल व तुमचा रागही शांत होईल. आता चौथी गोष्ट म्हणजे प्रश्न विचारा स्वतःला.
स्वतःला प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे. हा राग मला उपयोगी आहे का? मी शांत राहिलो तर परिस्थिती चांगली होईल का? या प्रश्नांची उत्तरं मनातच द्या. ज्या वेळेला तुम्ही स्वतःला असे प्रश्न विचाराल त्यावेळेला तुम्हाला तुमची उत्तरं मिळतील व तुम्ही सामंजस्यपणे या गोष्टींना सामोरे जाल. तुमचा राग नियंत्रणात येईल. खूप राग आला की मनात वाईट शब्द यायला लागतात, द्वेष निर्माण होतो. त्यावेळी मुद्दाम चांगले शब्द वापरायचे. ठीक आहे, मला शांत राहायचं आहे, माझं मन खूप मोठं आहे, माझं मन राग करणार नाही. असं ज्या वेळेला तुम्ही स्वतःला सांगाल त्यावेळेला तुमचा राग शांत होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर मनात एक आनंदाची आठवण आणा. एखादं हसू, आपलं आवडतं ठिकाण किंवा शांत गोष्टी आठवा, ज्याने तुमचं मन शांत होईल. आणि शेवटी स्वतःच्या मनाला एकच प्रश्न विचारा की हा राग मला खरंच मदत करतोय की माझं नुकसान करतोय? धन्यवाद.